आदिवासी संस्कृतीचा गौरव, नेतृत्व विनम्रतेचा. आदिवासी दिनात विलास आगिवले यांचा मोलाचा सहभाग. जागतिक आदिवासी दिवस हा कोणत्याही राजकीय नेत्यानं घडवलेला उत्सव नाही, तर आदिवासी समाजाने आपल्या संस्कृती, परंपरा, अस्मिता आणि ओळखीला उजाळा देण्यासाठी स्वतःच्या इच्छेने एकत्र येणारा दिवस आहे. या दिवशी कोणताही गट तट न पाहता हजारो बांधव एकतेचा आणि अभिमानाचा उत्सव साजरा करतात. या उत्सवात दरवर्षी ज्या व्यक्तीचा मोलाचा पण विनम्र सहभाग असतो, ते म्हणजे कळसगावचे दिलदार नेतृत्व विलासदादा आगिवले. विलास आगिवले यांना अकोले तालुक्यात गरिबांचा आधार, मित्रांचा मित्र आणि अन्यायाविरोधात उभं राहताना मागे न हटणारा कार्यकर्ता म्हणून ओळखलं जातं. गरिबांच्या अडचणी, आपल्या समस्या समजून त्या दूर करण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. कोणीही गरीब व्यक्ती भेटला तरी त्याला प्रेमाने जेवायला घालणारा हा माणूस अकोले तालुक्यातील अनेकांच्या मनात घर करून बसला आहे. त्यांच्याकडे मोठं सामाजिक संघटन असतानाही त्यांनी कधीच त्या सामर्थ्याचा गर्व केला नाही. ते नेहमीच विनम्र, हसतमुख आणि सर्वांना आपलंसं वाटणारं नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यामुळे आदिवासी दिनाच्या कार्यक्रमात त्यांचं नेतृत्व हे संपूर्ण समाजाला जोडणारं आणि प्रेरणा देणारं ठरतं. 9 ऑगस्ट, जागतिक आदिवासी क्रांती दिन. विलास आगिवले यांच्या वतीनं अकोले तालुक्यातील सर्व बांधवांना या दिवशी एकत्र येण्याचं, संस्कृतीचा उत्सव साजरा करण्याचं आणि एकतेचा संदेश देण्याचं मनापासून आवाहन करण्यात येत आहे. संघर्ष आमचा वारसा आहे, संस्कृती आमची शान आहे. चला, आदिवासी दिन साजरा करूया एकात्मतेने. विलास आगिवले यांच्याकडून सर्व आदिवासी बांधवांना आदिवासी क्रांती दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.